नमस्कार मित्रांनो, तर आलोय आज दहा अकरा वाजलेच पा. तर पालू शेठ आले तर आज आपल्या ब्लॉगवर, तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो.
आमच्या भावाचं लग्न झालं काल. आज ते हळदचा कार्यक्रम आहे. तर हे बघा, सगळं आणलेलं आहे. हे कोण राठोड आमचा, हे आमचा चुलत भाऊ आहे.
हा, हे रुद्र आले बा इकडून.
त्याची गोळी बारकी आहे.
हा हा, आमच्या अंडूला आंघोळीसाठी नेलतंय तिकडं. तर मित्रांनो, आता नवरदेवाची आंघोळ गिंघोळ झाली पा, तर आम्ही दुसऱ्या लग्नासाठी निघालोय पा आज. तर माहेर जवळला चाललोय पा लग्नासाठी. तर पोरा बी येणार आहेत सोबत. तर यांचं इकडं आवरणं चालू आहे पा.
हे सगळी बिगली होती शिकले आल्या
तर आज हा गाडीवर
पॅन्टी.
हम्म पूर्तीला पैसे दिले, ते घरीच राहणार आहे पा ते. हा, त्याला पैसे देऊन घरी थांबायचं सांगितलं.
हा नाही येणार आहे मी. बघू बघू ब्लॉक मध्ये बघा,
बैला ढोराला वैरणसाठी सांगितलंय त्याला.
ब्लॉक मध्ये बघा तुम्ही, मी जाणारच लग्नाला.
तर पुढचं ब्लॉग बघत राहा. तर आता निघालोय जरा लग्नाला माहेर जवळ्याला. तर मधी ही गाडी पॅक झाली पहा आता.
हाय कुणी मेल मेला जेल
तरी आमचे बाबड्या शेठ आणि चिंगा शेठ, ती आमची भाशी ती बी येऊ लागले पा.
बबड पीस प्राईस पीस प्राईस पीस
हां, तर आम्ही गाडीवर चाललोय काही, ह्या गाडीवर काही, त्या साईडनं दाजी येते दारू बिरू घेणार आहे घरामध्ये आता.
हे बघा.
तिथं डान्स डान्स गिन्स करणार आहे तिथं. तर बाबड्या डान्स करणार का तू? हा, डान्स करणार?
हो का नाही, हो का नाही?
हा, नाकातलं काढून घ्या आधी, मग डान्स कर. देवीचं दर्शन घेतलंय मित्रांनो. तर आता इथून निघणार आहे पा माहेर जवळला ह्या साईडनं. तर ब्लॉग बघत राहा. तर मित्रांनो आलोय पा, तर त्या साईडनं ते गड दिसतंय पा, अं, आयरगडचं गड आहे मित्रांनो ते. तर तिथं आलोय पा आता. तर इथं सावलीमध्ये गाडी लावली आहे थोडं ह्या लिंबाच्या. तर भरपूर ऊन आहे मित्रांनो. तर ब्लॉग बघत राहा. तर मित्रांनो आलोय पा इथं. तर पाहुण्याने आयर गेर केलंय आम्हाला. तर पाहुणे बसले तर ह्या साईडनं संध्याकाळी. तर बाहेर चालू आहे आयर गेर करणं अजून. तर त्या साईडनं चहा पाणी चालू आहे आमचं आता.
बाबड्या इकडे एवढ्या इकडे बघ. तर ब्लॉग बघत राहा. तर भेटचा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो. आता स्वयंपाक चालू आहे मित्रांनो ह्या साईडनं. बरोबर ऊन आहे पा. ह्या साईडनं पोळ्या चालू आहेत.
हा बरोबर, ते आपलं आचार्य जाय ना भेंडा ताणे देश.
भेंडा टाण्यामध्ये नेऊ ना त्यांना आचारीला.
हा. भेंडाळा तांड्याचं नाम आहे ना? हा, नामदेव आहे ना भेंडाळा तांड्या? कोणतं नाम देव? नामदेव इथून वाटतं तिथं. हा, हा. हा.
लग्नासाठी आले तर नवरीचे मामा, त्याच्यानंतर अं, पाहुणे आले.
चला चला, स्वयंपाक घरातील वाडेकरी दादांना आवाजाकडे लक्ष असू द्या. चांगल्या पद्धतीची वाढ करायची आपल्याला.
तर पंगत चालू आहे मित्रांनो त्या साईडनं.
तांड्यातील वाडेकरी, गावातील वाडेकरी आवाजाकडे लक्ष असू द्या.
व चिरंजीव सुनील या नवदाम्पत्यास आपण वेळात वेळ काढून.
तर घरी आलोय मित्रांनो. तर जरा पाहुणे आले जरा, त्यांच्यासाठी मटण गिटण आणलंय पा. तर मटणाची भाजी करणार आहे पा आता. तर आज भरपूर ऊन होतं मित्रांनो. तर ह्या साईडनं आता पाणी घेतो थोडं गार पाणी. भरपूर ऊन होतं पाच. तर तर भाजी गिजी चालू आहे मित्रांनो आता. तर आज सकाळपासून ब्लॉग ब्लॉग केलं होतं मित्रांनो. तर ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि सबस्क्राईब तर नक्की करा आणि यूट्यूबवर जाऊन विलास राठोड जालना असं करा, टाईप करा, आपलं चॅनलची I D येते मित्रांनो. तर तिथं जाऊन सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बी फॉलो करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.